नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचे दहा तात्काळ निर्णय, वीस हजार नोकऱ्या मिळणार, एक्क्याऐंशी हजार कोटीचा निर्णय आहे. तर मित्रांनो, आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झालेला आहे. तर मित्रांनो, कशा प्रकारचे दहा निर्णय आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेऊया. तत्पूर्वी ह्या व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ खाली सबस्क्राईब बटन जर लाल दिसत असेल तर त्याला अशा प्रकारे क्लिक करून येणार बेलसुद्धा क्लिक करा, जेणेकरून मी तयार केलेल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वाधिक मिळेल. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला सविस्तर जाणून घेऊया. तर पहा, उद्योग विभागाच्या मंत्रिमंडळ उपसमिती बैठकीत राज्यात एक्क्याऐंशी हजार कोटी रुपये गुंतवणुकीचे विशाल आणि अतिविशाल अशा सात प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली. यामुळे राज्यात सुमारे वीस हजार जणांना प्रत्यक्ष रोजगार निर्मिती होणार आहे असल्याची माहिती सरकारकडून देण्यात आली आहे. कोकणसह मराठवाडा, विदर्भ या भागात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक होणार असल्याचंही सरकारकडून सांगण्यात आलं. या समितीला या समितीच्या बैठकीत देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उद्योगमंत्री सामंत, मुख्य सचिव सुद्धा सौनिक यांच्यासह अनेक अधिकारी उपस्थित होते. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत विविध महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. मंत्रिमंडळ बैठकीत घेतलेले दहा महत्त्वाचे निर्णय. विविध विभागांच्या वसतिगृहे, आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या दरडोई अनुदानात भरीव वाढ, महिलांच्या सक्षमीकरणासाठी जेंडर ट्रान्सफॉर्मेटिव्ह मेकॅनिझम उपक्रम राबवण्यात सव्वीसशे पंच्याऐंशी कोटी प्रकल्पास मान्यता, आंतरराष्ट्रीय कृषी विकास निधीमार्फत कर्ज, आदिवासी सहकारी सूतगिरण्यांना दीर्घ मुदतीचे कर्ज, नांदेड येथील श्री गुरुजी रुग्णालयात शासकीय भाग भांडवल, महाराष्ट्र कारागृह व सुधार सेवेतील अध्यादेश, जलविद्युत प्रकल्पांच्या नूतनीकरण व आधुनिकीकरणाचे शासन धोरण, पूर्णामाय सहकारी सूतगिरणीला अर्थसहाय्य, राज्यातील यंत्रमाग सहकारी संस्थांना आता राज्य शासनाकडून अर्थसहाय्य, आदिम जमातीतील कुटुंबासाठी आवास योजना, ठाणे महापालिकेच्या विविध उपक्रमांसाठी शासकीय जमीन. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे शासनाचे निर्णय आपण पाहिले. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.